आज आपण भगवद्गीतेतून काही अशा गोष्टी शिकणार आहोत ज्या खरंच डोळे उघडणाऱ्या आहेत आणि मनात खोल जाऊन बसणाऱ्या. श्लोक एक. कृष्ण म्हणतो, अरे जर तू मन लावून श्रद्धेनं फक्त माझाच विचार केलास तर मी तुला स्वतःला समजून घेण्याचं खरं गुपित सांगतो. म्हणजे जर मन आणि श्रद्धा एकत्र ठेवून भगवंतावर विश्वास टाकला तर तू जीवनात काहीही समजू शकतोस, अगदी त्यालाही. कृष्ण म्हणतो, मी तुला असं ज्ञान देईन जे सगळ्या जगाच्या रचनेचं रहस्य उघड करेल. साध्या शब्दात सांगायचं तर कृष्ण म्हणजे स्पिरिच्युअल गुगल. सगळं समजून घ्यायचं तर त्यालाच फॉलो करावं लागेल. हजारो लोक प्रयत्न करतात, पण त्यातला एखादाच खरंच मला समजतो. म्हणजे सत्य शोधायला सगळे निघतात, पण थोडेच लोक शेवटपर्यंत टिकतात. श्लोक चार. हे जग आठ घटकांनी बनलेलं आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार. हे सगळं जरी आकर्षक असलं तरी ही कृष्णाची लोअर नेचर आहे, फक्त बाह्य बाजू. श्लोक पाच. पण खरी शक्ती कुठे आहे? ती आहे हायर नेचर, म्हणजे जीव. तोच सोल जो दिसत नाही पण सगळं चालवत असतो. आपल्यातलाच आत्मा जो कृष्णाचाच अंश आहे. श्लोक सहा. संपूर्ण सृष्टी ही दोनच गोष्टींनी तयार झाली आहे, लोअर आणि हायर नेचरने. युनिव्हर्स रँडम नाही, ती एक डिव्हाइन डिझाईन आहे, कृष्णाने घडवलेली. श्लोक सात. या जगात असं काहीही नाही जे माझ्याशिवाय अस्तित्वात आहे. स्पष्ट अर्थ, कृष्ण हेच केंद्र आहे, बाकी सगळं त्याचं प्रतिबिंब आहे. श्लोक आठ. मीच त्या पाण्यातली चव आहे, मीच सूर्यचंद्राचं तेज आहे, मीच ओम आहे आणि माणसातला खरा पुरुषार्थ पण मीच आहे. जे काही चांगलं आहे, सुंदर आहे, पवित्र आहे, ते सगळं कृष्णाचं रूप आहे. श्लोक नऊ. मीच पृथ्वीची शक्ती आहे, अग्नीचा तेज आहे आणि प्रत्येक प्राण्यामधलं जीवन पण मीच आहे. म्हणजे कृष्ण बाहेर शोधू नका, तो आपल्या आजूबाजूला आहे, निसर्गात, लोकात, आपल्या आत. श्लोक दहा. मीच प्रत्येक गोष्टीचा सुरुवात करणार आहे, मीच बुद्धी आहे आणि मीच तेज आहे. म्हणजे जेव्हा अचानक एखादी कल्पना येते किंवा काहीतरी चांगलं समजतं, तेव्हा तो क्षण म्हणजे कृष्ण आपल्या आतून प्रकटतोय.
मित्रांनो, ही तर फक्त सुरुवात आहे. कृष्णाचं बोलणं मनापासून ऐकलं तर आपल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. जर हे स्क्रिप्ट आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या भागात. जय श्रीकृष्ण.